गोष्ट नाही करायला गेलं तर. पण असा द्वेष मत्सर करणं उचित नाही आहे, असा उचित करू नये. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करा. या भारतीय जनता पार्टीला हद्दपार करण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करा. याच्यापेक्षा दोन मतं मला जास्त द्या, लय मोठा आनंद होईल मला सांगतो मी. हो काय व्हायचं हो, मला फक्त या आष्टा गावामध्ये दोन दोन तरी मतं तुम्ही जास्त द्या. विकासाच्या बाबतीत ज्या रस्त्यावर हे कार्यक्रम होत आहे हा रस्ता सुद्धा ज्योतिबा खराटेने केलेला आहे. आता साहेब आपण बौद्ध याच्यामध्ये गेलो होतो तेव्हा मी पाहिलं का बापू आष्ट्याचे लोक, अरे ते आमचे पिंगळे दादा आले होते, मला आम्हाला रस्ता पाहिजे, रस्ता शिशी रस्ता पाहिजे, मला बापू शिशी रस्ता आपल्या सभामंडप करून दिले, मी शिशी रस्ते करून दिले. जे जे प्रश्न या ठिकाणी मांडले ते ते प्रश्न मी केले. मी जर निवडून आलो काय नाही आष्ट्यावर सगळं लक्ष देतो बस. काय तुम्हाला लागेल ते या ठिकाणी मी पूर्तता या ठिकाणी करून देतो. दवाखान्याची व्यवस्था करून देतो, रस्त्याची व्यवस्था करून देतो, पाणी पाण्याची व्यवस्था करतो. जर कोणी लेस गडबड केली तर त्याची व्यवस्था करतो. सगळ्या व्यवस्था आहेत आपल्याजवळ. आम्ही काय तत्व बदलणारी माणसं नाही.